गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत कॉर्नर सभांना आता वेग आला असून तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडूनही शहरात विविध माध्यमातून रिक्षा हे निवडणूक चिन्ह घरोघरी पोहोचवण्यासाठी प्रचारास जोमाने सुरुवात केली आहे. दिनांक 26 नोव्हेंबर रोजी मंदिर परिसर, स्वामी किराणा चौक येथे प्रभाग क्रमांक 8 येथे तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार डॉक्टर प्रणिता भालके व या प्रभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार संतोष कवडे व वैष्णवी वैभव बडवे यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नेते भगीरथ भालके.
नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्ष आणि या प्रभागाच्या दोन्ही उमेदवार संतोषजी कवडे आणि सौभाग्यवती वैष्णवीताई वैभवजी बडवे यांना उद्याच्या 2 तारखेला रिक्षा चिन्हासमोरील बटन दाबून आपला आशीर्वाद द्या आणि या भागातल्या न्याय हक्काच्या लढाईसाठी, या भागाच्या सेवेसाठी आपण संधी द्या, ही विनंती करण्यासाठी आम्ही आपल्यासमोर या ठिकाणी उपस्थित आहे. या निमित्तानं उपस्थित आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय अभयसिंहजी इजगावकर, व्यंकटेशजी कुलकर्णी, बालाजी बडवे, गणेशजी लंके, मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर, या भागातील सर्व आदरणीय वडीलधारी माता भगिनी, पत्रकार बंधू आणि तरुण सहकारी मित्रांनो, तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा निवडणुकीचा इजगावकर काका अजेंडाच आहे की तुम्ही लढताय तीर्थक्षेत्र बचावासाठी आणि आम्ही लढतोय त्या वाचलेल्या तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी. आणि पहिला तुमचा लढा आणि तुमचा लढा जोपर्यंत तीर्थक्षेत्र वाचणारच नाही तोपर्यंत विकास कशा पद्धतीने करणार. आणि म्हणून हा तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा मूळचा अजेंडा, इथं जो चाललेला अन्याय अत्याचाराचा जो प्रकार आहे तो वाचवायचा आणि मग तुम्ही जसा सांगाल तसा विकास करायचा, हा तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा त्या ठिकाणी पहिला अजेंडा आहे. ही निवडणूक गेल्या 40 वर्षाच्या या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून तुम्ही निवडून दिलेले नगरसेवक नगराध्यक्षांनी कशा पद्धतीनं काम केलं याचा जाब विचारायचा, याचा लेखाजोखा मांडण्याचा आहे. पण गेले आठवडाभर तुम्ही नगरपालिकेची निवडणूक जर बघितली तर तुम्हाला माहित आहे बंधूंनो, प्रचाराचा शुभारंभ कुणी केला? पहिला प्रचाराचा शुभारंभ पुढच्या विरोधी पार्टीने त्या ठिकाणी नामदेव पायरीला आशीर्वाद घेऊन इथंच मंदिर परिसरामध्ये प्रचाराचा शुभारंभ केला आणि राज्याचे या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि इथले पुढारी आणि इथले त्या ठिकाणी जे पदाधिकारी उपस्थित होते, या राज्याच्या किंवा या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी इथल्या विद्यमान ज्यांच्याकडे गेले अनेक 40 वर्षाची सत्ता आहे, त्यांनी इथं नागरिकांना सांगायला पाहिजे होतं की आम्ही तुम्हाला वाचवणार आहे की कायमचं उद्ध्वस्त करणार आहे. का तुम्ही त्या ठिकाणी सांगू शकला नाही? अरे तुम्हाला ओपन माईक त्या ठिकाणी येऊन सांगायचं औदार्य धाडस तुमच्यात नाही, पण गपचीप रात्री अपरात्री येऊन तुम्हाला त्या ठिकाणी दिशाभूल केली जाईल. पण त्या तुम्हाला इथल्या उपस्थित सर्व नागरिकांना आणि इथं भले तुम्हाला उपस्थित जरी राहता नाही आलं तरी घरून लांबून ऐकणाऱ्या सर्व वडीलधाऱ्यांना आणि नागरिकांना विनंती करतो, रात्री अपरात्री येतील. जशी विधानसभेला दिशाभूल केली, तुमच्या मनामध्ये सांगितलं की आम्ही थांबवतो, आम्ही प्रयत्न करतो, आम्ही हे करतो, आम्ही ते करतो, मात्र करायचं तेच त्यांनी त्या ठिकाणी केलं. असे दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे असणारी लोक आज जर तुम्हाला त्या ठिकाणी इथल्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात जर तुम्हाला बोलायचं नव्हतं तर का मग तुम्ही प्रचाराच्या शुभारंभाप्रसंगी खालनं तुम्ही सांगता एकीकडं केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे, इथं पण सरकार द्या. मग केंद्रात होतं, राज्यात होतं, इथं पण तुमचंच होतं, तर का आम्हाला तुम्ही वाचवण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पाडली नाही? पण बंधूंनो, वाचवायची भूमिकाच नाही, उद्ध्वस्त करायची भूमिका त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून उद्ध्वस्त करणाऱ्याच्या विरोधात त्या ठिकाणी आम्ही सगळ्यात पहिल्यांदा पाऊल पुढे ठेवून लढायला त्या ठिकाणी तयार आहे बंधूंनो, कारण आमच्या लढणं रक्तात आहे. 2009ला माझ्या वडिलांनी स्वर्गीय भारत नानांनी या इथल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी, कारण बंधूंनो इथली परिस्थिती जर बघितली तर अगोदरच्या सगळ्या मान्यवरांनी बोलताना सांगितलं, 1982 ला मास्टर प्लॅनच्या नावाखाली आम्हाला अनेक जणांना उद्ध्वस्त करण्याचं काम 43 वर्षापूर्वी झालं. आणखी त्यांची परिस्थिती तुम्ही बघा, तपासून बघा. आणखी 5-7 दिवस तुम्हाला निवडणुकीला मतदाना दिवशी त्या ठिकाणी आहेत. आम्ही सांगतोय ते तपासा. त्या ठिकाणी जे 43 वर्षापूर्वी विस्थापित झालेल्या लोकांची आज देखील जागेसाठी, तिथल्या समस्येसाठी त्यांना त्या ठिकाणी झगडावं लागत असेल. आणि इथं तुम्ही कॅरिडॉरच्या नावाखाली आम्हाला उद्ध्वस्त. आम्ही पंढरपूरकर इथल्या नागरिकांनी तुमच्या विकासाच्या बाबतीत आम्ही कधीच बदलून आपण विरोध केला नाही. तुमच्या विकासाच्या बाबतीत 2 नाही तर 4 पावलं त्या ठिकाणी पुढे यायला तयार आहे. पण तुम्ही आम्हाला उद्ध्वस्त करून आमच्या घरावरती नांगर फिरवून जर त्या ठिकाणी विकास करण्याचं पाप आणि घात त्या ठिकाणी घातला असेल तर आज ही शेवटची तुमच्यासाठी आलेली संधी आहे. मी विधानसभेच्या वेळी देखील या भागात आणि शिवतीर्थावरून सांगितलं होतं. तुम्ही मला अनेक जणांनी विचारलं होतं तुमची भूमिका काय. माझी भूमिका बंधूंनो हीच सांगितली होती की 2009 ला माझ्या वडिलांची भूमिका होती की या भागात मास्टर प्लॅन असेल, या कॅरिडॉर सारखा प्रश्न असेल किंवा डीपी रोड, आज जवळजवळ मास्टर प्लॅनच्या या कॅरिडॉरच्या नावाखाली 700-750 प्रॉपर्ट्या त्या ठिकाणी इथले नागरिक उद्ध्वस्त होणार आहेत. ज्याच्यापेक्षा सुद्धा जास्त डीपी रोड जे यापूर्वी मंजूर झालेले डीपी रोड 9 मीटरचे होते, पण तुम्ही जाणून बुजून 12 मीटर 15 मीटर केले. 15 मीटर त्या ठिकाणी कशासाठी? का तुम्हाला कबड्डी, खो खो सामने भरवायचे तिथं? काय कारण तर तुम्ही येऊन पुढे सांगा ना. आम्हाला विकासाच्या बाबतीत आम्ही 9 मीटरला इथल्या नागरिकांनी, इथल्या सगळ्यांनी परवानगी दिली असताना देखील आमच्यावरती अन्याय अत्याचार करायचं काम त्या ठिकाणी केलं होतं. पण मी परत एकदा सांगतो, 2009 ला माझ्या वडिलांनी सांगितलं होतं की जोपर्यंत इथं तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून मी या भागाचा, तालुक्याचा राहील, तोपर्यंत तुमचं कवच कुंडल म्हणून त्या ठिकाणी राहील. आणि त्यांनी त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत ती जबाबदारी प्रामाणिक पार पाडली. त्यांच्या जाण्यानंतर या कुरघोड्या, षडयंत्र आणि हे उद्ध्वस्त करण्याचं डाव बंधून त्या ठिकाणी सुरू केलं. मी देखील विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी तुम्हाला विनंतीपूर्वक हात जोडून सांगितलं होतं, तुमचा निवडून देणारा त्या ठिकाणी मग विधानसभेतला असेल किंवा उद्या 2 तारखेला या भागाचे नगरसेवक असतील किंवा नगराध्यक्ष त्या निवडून देणारे असतील, ते तुमचे कवच कुंडल म्हणून तुमच्या समोर आलं पाहिजे. तुमच्या खांद्याला खांदा लावून नाही तर दोन पावलं तुमच्या संकटात त्यांनी पुढे आलं पाहिजे. असे प्रतिनिधी जोपर्यंत तुम्ही निवडून देणार नाहीत, परंतु विधानसभेला समाजाच्या, जातीच्या वेगवेगळ्या भूमिकेतून जरी तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलं असेल, तुम्ही सांगितलं आमच्याकडून त्यावेळी झालं, मी देखील पराभव स्वीकारून देखील मी तुमच्या त्या भूमिकेला मी तुमच्या सोबत आहे. माझा पराभव जरी झाला असला तरी नंतरच्या काळात देखील तुम्ही ज्या ज्यावेळी मिटिंग घेतल्या त्यावेळी मी तुमच्या सोबत त्या ठिकाणी खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी काम करायला तयार होतो. पण आज जर तुम्ही ती भूमिका बंधून आज जर नाही घेतली तर उद्या त्या ब्रह्मांड नायक पांडुरंग देखील इथं कुणाला माफ करणार नाही. आणि या भूमिकेतनं मी तुम्हाला सगळ्यांना आव्हान आणि विनंती करतो, विकासाला आपल्या पंढरपूरकरांचं कधीच विरोध नाही, पण विकास करत असताना आमच्या त्या राहणाऱ्या नागरिकांना, आमच्या तिथल्या वडीलधाऱ्यांना, माता भगिनींना, अनेक संघटनाला तुम्ही विश्वासात घ्यायला पाहिजे होतं, विचारायला पाहिजे होतं. परंतु तुम्ही विचारात न घेता जर एकीकडे वेगळा न्याय देत असाल आणि प्रचाराचा शुभारंभ म्हणजे आमच्या जखमेवरती मीठ चोळायला येऊन तिथंच तुम्ही त्या पांडुरंगाच्या नगरीत त्या ठिकाणी एक शब्द बोलण्याचं वाक्य जर तुम्ही काढत नसाल तर मला घरात बसणाऱ्या वडीलधाऱ्यांना देखील आव्हान आणि विनंती करायची आहे, वाचण्याची शेवटची संधी आहे, नंतर तुम्हाला त्या ठिकाणी चालून बोलून देखील संधी त्या दरम्यान येणार नाही. आणि म्हणून ही निवडणूक आहे, आम्हाला उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी पुढे विकास करायचा की आम्हाला विश्वासात घेऊन विकास करायचा ही सांगणारी ही निवडणूक आहे. आज एकीकडं इतक्या आज शहरात, जिल्ह्यात, राज्यात, देशात पण बंद केलं त्यांनी बोलायचं. प्रचाराचा शुभारंभ बघितला असेल, ऐकला असेल काका तुम्ही, आंतरराष्ट्रीयवर चालू आहे आता. आंतरराष्ट्रीय, हे शहर आंतरराष्ट्रीय करू म्हणजे देशातला सुद्धा संपला विषय. तिथं बसणारे बोलणारे नेते डोनाल्ड ट्रम्प, लिवेस्की, ते जे इटली, इंग्लंड, अमेरिकेचे जे नेते मंडळी रोज बसाय उठायला असल्यासारखं ते बोलत होते. आणि इथल्या आमची धुळीचा मुद्दा सांगा, इथला खड्ड्याचा मुद्दा त्या ठिकाणी सांगा, इथल्या आमच्या शहरातल्या पाणीपट्टीवरती बोला, इथल्या आमच्या घरपट्टी वाडीवरती बोला. महिला मिश्रित त्या ठिकाणी विष्ठा मिश्रित असणारं पाणी आम्हाला त्या इथल्या नागरिकांना प्यायला लागतंय, त्याच्यावरती तुम्ही बोला. एकीकडे नमामी चंद्रभागा म्हणून सांगता आणि दुसरीकडे ड्रेनेजचं मैला मिश्रित विष्ठा मिश्रित पाणी. आज ब्रह्मांड नायकाचा आशीर्वाद घेण्यासाठी येणाऱ्या, तीर्थ म्हणून घरी घेऊन जाणाऱ्या माझ्या तिथल्या या देशभरातल्या नागरिकांना, इथल्या भाविकांना जर ते तीर्थ म्हणून ते पाणी घेऊन जावं लागत असेल तर पंढरपूरकर म्हणून आपल्याला शर्मेनं मान खाली घालावं लागते. आणि हे बदल होणार आहे का नाही हे विचारायला लावणारी बंधून उद्याची निवडणूक आहे. एकट्या भगीरथवरती किंवा भगीरथच्या हयात नसणाऱ्या वडिलांच्यावरती टीका करून तुम्हाला वेगळ्या दिशेनं भरकटवायचं, तुमच्या मनामध्ये वेगळ्या दिशेला, आणि ज्यांच्याकडे विकासाचं विजन, विकासाचा त्या ठिकाणी दृष्टिकोन नसला की आपल्याला जातीपातीच्या नावाखाली वेगळ्या दृष्टिकोनात घेऊन जाण्याचं काम त्या लोकांच्याकडून सुरू आहे बंधूनो. आणि म्हणून अशा लोकांना मुठमाती देऊन उद्याच्या 2 तारखेला तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या पाठीमागे बंधून आपण खंबीरपणे उभं राहण्याची त्या ठिकाणी गरज आहे. कायम समाजामध्ये माझा ब्राह्मण समाज देखील इथं बंधून राहणार आहे. आज मंचावर देखील समाज त्या ठिकाणी उपस्थित आहे. आमच्या बद्दल त्या ठिकाणी भालके कुटुंबाच्या बद्दल समाजामध्ये अनेक मंडळींनी विष पेरण्याचं काम केलं, विरोधात आहेत, हे आहेत, पण मी उदाहरणासहित पुराव्यानिशी बंधून सांगू शकतो. मंदिर परिसराचा त्या ठिकाणी मंदिराचा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लागल्यानंतर हेच मंदिर परिसरातले सगळे त्या ठिकाणी मग बडवे समाज असतील, उत्पात समाज असतील किंवा इतर जे जे सेवा बजावणारे त्या ठिकाणी मंदिरामध्ये काम करणारे, तत्कालीन त्या 2016ची गोष्ट आहे, सगळ्या नेते मंडळींच्याकडून गेले. नानांच्याकडे गेल्यानंतर लोकप्रतिनिधी म्हणून समाजाच्या जातीच्या पलीकडे जाऊन तारांकित बंधून प्रश्न केला की मंदिर परिसर किंवा मंदिर समिती जी समिती नेमणार आहे त्यामध्ये माझ्या बडवे आणि उत्पात समाजाच्या तरुणांना किंवा जे आर्थिक अडचणीत आहे त्यांना त्या सेवेमध्ये बजावून घ्या म्हणून हे त्या ठिकाणी तारांकित प्रश्न उपस्थित करण्याची भूमिका तुमचा सेवक या नात्याने केला. परंतु जातीपातीचं विष कालवणाऱ्याला ठणकावून सांगा, आज आमच्या घरावरती, आमच्या स्वतःच्या वैयक्तिक प्रपंचावरती तुम्ही जर ही भूमिका आणत असाल आणि तुम्ही शब्द न बोलता आज आमच्या भागात येऊन जखमेवरती जर मीठ चोळत असाल तर रात्री अपरात्री येतील, असं करू नको, आपण काय तर मार्ग काढू म्हणतील, पण मार्ग काढायच्या पलीकडे ही गोष्ट गेलेली आहे बंधूनो. आणि म्हणून ही भूमिका जर उद्या आपण व्यवस्थित नाही समजून घेतली, विकासाच्या बाबतीत त्या ठिकाणी आज आमच्या नावानं सांगितलं जातं की आम्ही विकासाला विरोध करतो. मुळात मी पहिल्यापासून सांगतो, आज नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून पुढे येऊन सांगताय की तुम्ही व्हिजनवर बोला, विकासाच्या मुद्द्यावर बोला. 40 वर्षात तुमच्याकडे सत्ता दिली, तुम्ही काय केलं त्या ठिकाणी सांगायला तयार करा. आज 26 तारीख आहे बंधूनो, 2 तारखेला मतदान आहे, 30 तारखेला प्रचार त्या ठिकाणी समाप्त होणार आहे. आणखी देखील पत्रकार बांधवाच्या माध्यमातून जे आज विरोधक किंवा सत्ताधारी जे गेल्या 40 वर्षातलं त्यांना माझं खुलं आव्हान आहे की नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असतील किंवा आम्हाला बोलवा, तुमच्या देखील नगराध्यक्ष पदाचा उमेदवार किंवा त्यांचा वकील म्हणून कुणी देखील या आणि तुम्ही विकासाच्या व्हिजनवरती डिबेट करायला तुम्ही करणार काय हे सांगायला त्या ठिकाणी तयार व्हा. आम्ही सांगेल त्या चौकात शिवतीर्थावरती त्या ठिकाणी यायला तयार आहे. मग कॅरिडॉरच्या नावाखाली आम्हाला गोरगरिबांना सर्वसामान्यांना उद्ध्वस्त करणार असाल तर कॅरिडॉरचा पहिला नकाशा देखील बंधून तुम्ही तपासून बघा. पहिला नकाशा जर तुमच्याकडे नसेल तर मी उपलब्ध करून द्यायला तयार आहे. पहिला नकाशा छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या पासून सुरू झाला होता, मग दुसरा बदललेला नकाशा कुणी बदलला हे तुम्ही अंतर्मुख होऊन विचार करा आणि उद्याच्या 2 तारखेला पांडुरंगाच्या साक्षीने नतमस्तक होऊन जाऊन हे विचार करूनच मतदान करा. मी बोलतोय ते चुकीचं असेल तर मला बंधूंनो मतदान त्या ठिकाणी माझ्या या तीर्थक्षेत्र विकास आघाडीला करू नका. मात्र चुकीचं पाऊल जर परत त्या ठिकाणी झालं तर आपल्याला त्या ठिकाणी मी सांगितलेल्या पद्धतीनं तुमची कोट्यावधी रुपयाची प्रॉपर्टी त्या ठिकाणी वाचवण्यासाठी तुमचे घरदार वाचतंय, स्वतःच्या प्रॉपर्ट्या वाचताय, पण आम्हाला सर्वसामान्याला उद्ध्वस्त करण्याचं पाप आणि घात एकीकडे घातला असेल तर आम्ही प्रश्न देखील उपस्थित करायचा नाही का? आणि आज जे चुकीचं सांगणारे लोक त्यांच्याकडे वाचवा म्हणून गेल्यानंतर खाजगीत काय बोलले मी सांगणार नाही, मला ते बोलल्याला सांगायची लाज वाटते. ऐकणाऱ्यांनी कसं ऐकलं असेल त्या ब्रह्मांड नायक पांडुरंगाला त्या ठिकाणी माहित आहे, त्यामुळे मी ते काय बोलले हे सांगणार नाही. मंदिर परिसरातल्या सगळ्या नागरिकांना ते काय बोलले हे तुम्हाला त्या ठिकाणी माहित आहे. मी त्याच्याबद्दल अधिक त्या ठिकाणी बोलू इच्छित नाही, कारण मला सांगायला लाज वाटते, त्यांना बोलायला लाज वाटली नाही. म्हणून ही भूमिका त्या ठिकाणी जर बदलायची असेल, आज नगराध्यक्ष पदाचे उमेदवार त्या माझ्या आई समान आहेत विरोधी त्या ठिकाणी, परंतु त्यांचे पती आज काय बोलतायत, कसं बोलतायत? आज तुम्ही एकीकडं इतकं नम्रतेचं जे पांघरून अंगावरती घेतलंय, मात्र इथं इथल्याच 200 मीटरवरती भाविकावरती दगडफेक करणारे, दगडानं मारणारे कुणाचे लोक आहेत तुम्ही तपासून बघा. मात्र आज नम्रतेचा आव आणून तुम्ही एक जाहिरात बघितली होती बघा, पहिले मैं एक बहुत गरीब था, येत होती ना जाहिरात आपल्याला वेळोवेळी, तसं त्यांचं भाषण, मी 1995ला खूप गरीब होतो, पकालीतून पाणी वाहत होतो, माझ्याकडे खायला काही नव्हतं, मी इथं शहरात आलो, पहिल्यांदा मला संधी मिळाली, मग नंतर मी त्या ठिकाणी बिनविरोध निवडून आलो, मग त्या ठिकाणी 95ला तुम्हाला खायला काही नव्हतं तर 2025ला 500 हजारो कोटीच्या प्रॉपर्ट्या कुठून आल्या हे देखील इथल्या नागरिकांना येऊन सांगायला पाहिजे. इथल्या भाविकांच्या वरती जर तो इतक्या त्या ठिकाणी ब्रह्मांड नायकाच्या चरणी नतमस्तक होणाऱ्या भाविकांना दगडाने मारत असाल तर उद्याचा नगराध्यक्ष निवडून जाणारा मंदिर समितीचा देखील सदस्य असेल, तिथं काय परिस्थिती दिसती डोळ्यासमोर तुम्ही आणा. जाताना त्यांचे त्या ठिकाणी गुंडगिरी आणि दडपशाहीला प्रत्येक नागरिकाला असेल किंवा येणाऱ्या भाविकाला त्या ठिकाणी कशा पद्धतीने अन्याय अत्याचार सहन करावा लागेल या सगळ्या गोष्टी बंधून तपासा. आज जो भूखंड आहे आज शहरातले भूखंड कुणी अडपले? महावीर नगर सारख्या त्या ठिकाणी भागातला बजाजांचं जे दुकान आहे त्या दुकानाच्या समोरचं जे भूखंड आहे तो भूखंड हे जे आंतरराष्ट्रीय पातळीला बोलणारे नेते आहेत त्यांनी तो दिवस देखील आंतरराष्ट्रीय निवडला. या आपल्या संबंध भारत देशात 26 जानेवारीला कुठल्याही शासकीय त्या ठिकाणी ऑफिस सुरू नसतं, पण यांनी 26 जानेवारीला खरेदी त्याची दाखवली. याच्यासारखं दुर्दैव त्या ठिकाणी काय आहे? आणि ते भूखंड हडपण्याचं काम आणि पाप केल्यानंतर पोलीस केस झाली, FIR आहे, मी तुम्हाला पुराव्यानिशी दाखवू शकतो. आणि त्यामध्ये बगल बच्चे कोण आहेत हे तपासा. आणि मग जर आज साजूक पन्न्याचा आव आणणारा हा पंढरपूरचा गब्बर सिंग जर तुमच्या पुढे नम्रतेचा आव आणून त्या ठिकाणी मत मांडायला येत असेल, सांगत असेल, तर अशा आमिषाला बळी न पडता उद्याच्या 2 तारखेला तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहा. इथलं विजन बंधूनो, नगरपालिकेच्या शाळेची परिस्थिती बघा, नगरपालिकेच्या आरोग्य व्यवस्थेबद्दलच बोलायला तुम्ही पाहिजे होतं, ते बोलत नाही. इथल्या त्या ठिकाणी माझ्या शहरात राहणाऱ्या नागरिकांच्यासाठी, मुला मुलींच्यासाठी जे क्रीडांगण असेल, पटांगण असेल, त्याच्यावरती तुम्ही त्या ठिकाणी बोलायला तयार नाही. त्यांच्या खेळांच्या साहित्य त्या ठिकाणी मग जिमच्या बद्दल बोलायला त्या ठिकाणी तयार नाही. इथल्या नागरिकांच्या मग पिण्याच्या पाण्याबद्दल तुम्ही बोलायला तयार नाही. फक्त वैयक्तिक टिप्पणी करून तुम्हाला मुद्द्यापासून भरकटवायचं आणि वेगळ्या भूमिकेत नेऊन ठेवायचं. आज घराघरात बसून त्या ठिकाणी स्वतःच्या पायावर नतमस्तक होऊन आमच्यापर्यंत आला पाहिजे म्हणणारी माणसं आज दारोदारी फिरताना हे दिसतायत. हेच लोकशाहीचं त्या ठिकाणी विजय आहे बंधूनो, हा लोकशाहीचा विजय आहे. आणि हे आज तुम्ही काल बघितलं की निवडणूक आहे, आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संविधानाचा दिवस आहे. जो संविधान आपल्याला संविधानाच्या माध्यमातून मत मांडण्याचा, मत व्यक्त करण्याचा, मतदान करण्याचा, विचार व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य देतं. आणि काल जो आपल्याला त्या ठिकाणी आपल्या विचारावरती, आपल्या एखाद्या दिलेल्या अधिकारावरती गदा आल्यानंतर जो काल झालेला नगरपालिकेतला प्रकार बघितला आणि आम्ही त्यांना ठणकावून सांगितलं होतं की उद्या संविधान दिन आहे आणि संविधान दिनाच्या दिवशी जर तुम्ही या संविधानातून दिलेल्या अधिकारावरती गदा आणण्याचं काम जर केलं तर आम्हाला रस्त्यावरती उतरावं लागेल म्हणून सांगितल्यानंतर आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या तीर्थक्षेत्र विकास आघाडीला दिलेलं जे रिक्षा सगळ्यांना चिन्ह आहे, त्या संविधानाचा आणि इथल्या लोकशाही आणि नागरिकांचा विजय आहे बंधूनो. आणि पहिला विजय लढणारी तुमची रणरागिणी असतील किंवा ह्या आमच्या रणरागिणी सारख्या त्या सभागृहात जोपर्यंत जाणार नाहीत, तुमचे मुद्दे प्रशासनाला भिडून बोलून भांडून हक्काने सांगणार नाहीत. इथं एखाद्या मंदिर परिसरात माता भगिनी मग चुडं विकायला बसली असेल, एखादा गरीब त्या ठिकाणी त्याच्यावरती अन्याय अत्याचार प्रशासन करत असेल तर हा प्रतिनिधी हा कवच कुंडल म्हणून जोपर्यंत येणार नाही आणि आपलं शहर वाचलं, तीर्थक्षेत्र वाचलं तर तीर्थक्षेत्राचा विकास हाच या ठिकाणी पहिला अजेंडा घेऊन आम्ही तुमच्या समोर येतोय. इथल्या तमाम वडीलधारी आणि लांबून जे ऐकणाऱ्या इथल्या वडीलधारी तरुण सहकारी माता भगिनींना मी विनंती करणार आहे की हा अजेंडा घेऊन आम्ही तुमच्या समोर आलेलो आहे. विधानसभेला या भागातनं माझ्या विरोधात जरी त्या ठिकाणी मताधिक्य झाला असेल, मात्र मी त्यावेळी देखील सांगितलं होतं माझी भूमिका काय असेल, तर माझी भूमिका जे माझ्या वडिलांनी 2009ला त्या ठिकाणी गर्जना केली होती की जोपर्यंत मी त्या ठिकाणी आहे तोपर्यंत इथल्या नागरिकांची वीट पडू देणार नाही म्हणून माझ्या वडिलांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं. हीच भूमिका तीर्थक्षेत्र विकास आघाडीची आहे बंधूंनो. पण या गोष्टीला होण्यासाठी तुमचा कवच कुंडल म्हणून तिथं पाठवण्याची जबाबदारी इथल्या माता भगिनी, वडीलधारी, तरुण सहकाऱ्यांचा आहे आणि ते बजावावं ही विनंती या ठिकाणी करतो. इथल्या लोकांना सगळ्यांना सामावून घेऊन समाजाच्या पलीकडे, जातीपातीच्या पलीकडे जाऊन बहुजन समाज, कारण ही नगरी ब्रह्मांड नायक पांडुरंगाची आणि इथे येणाऱ्या साधू संतांच्या नावानं ओळखली जाणारी ही नगरी आहे. सगळ्यांना समान घेऊन, एकत्रित घेऊन उद्याचा लढा असेल, उद्याचं व्हिजन असेल, उद्याचा विकास असेल, भविष्यातलं आपलं शहर कसं असेल ही घेऊन जाण्याची भूमिका आमची आहे. त्या भूमिकेला आपण आशीर्वाद द्यावा ही विनंती सगळ्यांना करतो आणि मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद.